नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बऱ्याचशा दिवसापासून तुम्ही वाट बघत असणार टेक्स्टबुकची, जो की Polytechnic फर्स्ट इयरचा सिलेबस आता चेंज झालेला आहे. K-Scheme आलेली आहे, I scheme होती आधी, आता K-Scheme आलेली आहे. आणि तुम्ही वाट बघत असाल की आता पुस्तकं कधी येतील बा सेकंड सेमिस्टरचे, तर घाबरायचं कारण नाही आहे. तर येणाऱ्या एक जानेवारी ते दहा जानेवारीच्या दरम्यान तुमचे Textbook येणार आहे आणि त्याच्यानंतर तुम्ही ते परचेस करू शकता. आणि मग आता तुमच्या मनामध्ये एक विचार आला असेल की सर्व आता मग हे एक जानेवारी ते दहा जानेवारीच्या दरम्यान जर समजा जर पुस्तकं जर येत असतील तर त्या टाइममध्ये आम्ही अभ्यास कसा करायचा? तर विद्यार्थी मित्रांनो, K-Scheme आणि I scheme मध्ये सेव्हन्टी पर्सेंट सिलेबस लगभग सेम आहे. तर तुम्ही ते दहा दिवस I स्कीमची पुस्तकं बघून तुमचे जे सिनियर्स आहेत सेकंड इयर, फायनल इयर यांचा रेफरन्स म्हणजे पुस्तकं घेऊन तुम्ही त्याचा अभ्यास करू शकता. लगभग सेव्हन्टी पर्सेंट सिलेबस सेम आहे आणि त्याच्यानंतर नवीन पुस्तकं आली की तुम्ही परचेस करू शकता. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Polytechnic चे सर्व प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर भेटतील. तसंच आपल्या ऑनलाईन क्लासेस आहेत अप्लाइड मॅथमॅटिक्स, इंजिनिअरिंग मेकॅनिक्स, त्यानंतर प्रोग्रामिंग इन सी, त्यानंतर इलेक्ट्रिकल ब्रँचचे सर्व ब्रँचेस online classes available आहेत आपल्या अप्लिकेशनवर. तर तुम्ही आपलं अप्लिकेशन डाउनलोड करा. अप्लिकेशनची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि तसं अप्लिकेशनचं नाव आहे T C C Academy by Tayade sir. हे अप्लिकेशन प्ले स्टोअरवर डाउनलोड करा आणि ऑनलाईन क्लास बुक करा, नक्की तुमचा फायदा होणार. धन्यवाद.